आपण आता निवेदन दिलेले आहे, काय विषय होता नेमका?
निवेदनाचा विषय असा आहे, आपले जे हॉकर्सवाले आहे ते छबिलदास चौधरी मार्केटमध्ये पूर्वीपासून व्यवसाय करत आहे, पण आता काही गेल्या मागील महिन्यापासून रस्त्याचं काम चालू झालेलं होतं. त्यामुळे आपल्या हॉकर्सवाल्यांना 2 महिन्याची उपासमारीची वेळ आलेली होती. आणि त्याच्यानंतर मग आमच्या जे आमदार साहेब असतील किंवा नगरसेवक असतील, वस्त्रोद्योग मंत्री संजूभाऊ सावकार यांच्यासोबत आमच्या मिटिंगा झाल्या. त्या मिटिंगमध्ये आम्हाला जागा देण्याचं ठरलेलं आहे. जागा पण आम्हाला नगरपालिकेने लकी ड्रॉमार्फत उपलब्ध करून दिलेली आहे. पण आमच्या मागण्या अशा होत्या की ती जागा आम्हाला दिलेली आहे ती एकदम ओबडखाबड आहे, खालतीवरती लोक म्हणजे एकदम घाण जागा आहे, तिथं आम्हाला व्यवसाय करता येत नाही.
कोणती जागा दिली होती आपल्याला?
आम्हाला जैन मंदिराच्या बाजूला जागा दिलेली आहे भाजी मार्केटच्या समोर. तर त्या जागेबद्दल आमचं असं म्हणणं होतं की त्या जे साहेब, जे वस्त्रोद्योग मंत्री साहेब आहे, नगरसेवक होते, त्यांच्यासोबत आमची मिटिंग झालेली होती. त्यांनी आम्हाला तिथं असं आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला तिथं भोगोटा पावती वगैरे लावून, पत्री शेड वगैरे लावून, त्याच्यानंतर स्ट्रीट लाईट, CCTV कॅमेरे, सर्व सुविधायुक्त तुम्हाला तिथं आम्ही करून देऊ. हे पर्यायी जागा आम्हाला त्यांनी ठरवून दिलेली होती. आणि त्या अनुषंगाने आम्ही लकी ड्रॉ मार्फत नगरपालिकेने आम्हाला तिथं लकी ड्रॉ पद्धत आम्हाला नंबर पण तिथे काढलेले आहे आम्ही. पण जे त्यांनी सुविधा ज्या सांगितल्या त्या सुविधा कुठं तरी आम्हाला झालेल्या नाही, पूर्ण झालेल्या नाही. तर आम्हाला असं सांगायचं आहे प्रशासनाला की आम्ही ज्या जागेवर आता व्यवसाय करत आहे त्या जागेवर आम्हाला व्यवसाय करू द्या, जेणेकरून आता सणासुदीचे दिवस आहे, दसरा दिवाळी आहे, जोपर्यंत तिथं काम होत नाही, जी जागा उपलब्ध करून दिलेली आहे जोपर्यंत तिथं काम होत नाही तोपर्यंत आम्हाला आहे त्या जुन्या जागेवर आम्हाला व्यवसाय करण्यास संधी देण्यात यावी. आणि आम्हाला कोणत्याही प्रकारे तिथं त्रास देण्याचा आणि पोलीस बळाचा वापर करून जर आम्हाला तिथं हाकलण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्या ठिकाणी आता माननीय मुख्याधिकारी साहेब, मुख्याधिकारी भुसावळ यांना पण आम्ही या ठिकाणी निवेदनाद्वारे सूचित केलेलं आहे की आम्ही उद्या दिनांक 11/9 गुरुवार या दिवशी उद्या आम्ही सर्व हॉकर्सवाले आम्ही आमच्या मुलाबाळासहित त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. हे असे या निवेदनामार्फत आम्ही त्यांना कळवलं आहे. त्यानंतर आम्ही माननीय बाजारपेठचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ सर यांना पण आम्ही याबाबत परमिशन आणि परवानगी लेटर आम्ही यांना मागितलेलं आहे आणि ते परवानगी घेण्यासाठी आणि आज आम्ही हे बाजारपेठ पोलीस स्टेशनला आलेलो आहे.